तक्रार दिली का नाही, तर ह्यांनी दिलाय खुलासा की लॅप्रोस्कोपिक कॅम्पला आहे का नाही गाडी घेऊन गेलते हे.
हं. हां. बरं.
आणि त्यानंतर तो टेक्निशियन आला होता.
हां.
हा, तर ते सुविधा हॉस्पिटलमध्ये गाडी तिथं उभी होती, अडीच तास ते तीन तास गाडी उभी होती.
हां. हं.
त्यामुळं त्यातला कुठला पेशंट बिशंट किंवा ऑपरेशनला गेले नव्हते, तर ड्रायव्हरला काही माहिती नव्हती तशी,
हं. हं.
असा त्यांनी दिलंय आता परत.
अ, मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला.
बघितला की व्हिडिओ अकरा मिनिटाचा.
मी त्या अजून न्यूजला म्हणा किंवा असं कुठं पाठवलं नाही, फक्त संबंधित अधिकारी जे साहेबांच्या वरिष्ठ अधिकारी आहेत, तुम्ही आजकाल जिल्ह्याचे जिल्हा लेवलचे असतील तर ते त्यांना ती पत्रव्यवहार म्हणजे पुरावे बी टाकलेत आणि व्हिडिओ बी पाठवला त्याच्यासाठी.
हां, हो हो हो, बरोबर बरोबर.
आता हे त्यांना जे तुम्ही आता मला वाचून दाखवलं ना सर, त्यामध्ये ह्यांनीच माझ्यावर, आता मी माझा परिचय देतो, मी सनी काकडे, कामगार संघर्ष संघटना रजिस्टर संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे.
हां हां,
दुसरी गोष्ट, मी शासकीय सा अनुसूचित जाती जमाती उपविभागीय दक्षता समितीचा सदस्य आहे. आज मी दलित हत्याकांड असतील किंवा इतर सर्वच प्रवर्गासाठी मी काम करत असतो.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस मला एक फोन आला महादेव गायकवाडांचा की असं असं त्या ठिकाणी गाडीवरनं त्या त्या ठिकाणी मी गेलो, गेल्यानंतर मला काही गोष्टी निदर्शनात आल्या, तर मी कमीत कमी तिथं चार पाच तास मी स्वतः थांबलो होतो. तिथं थांबल्यानंतर ना मी जे ह्यांचे ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरना येण्यापासून ते जाण्यापर्यंतचा ऑनलाईनचा रेकॉर्ड आहे, कट नाही, एडिट नाही, काहीच नाही, जो तुम्हाला मी सकाळी पाठवलेला आहे.
नाही नाही, बरोबर.
त्याच्यामध्ये त्यांनी ते म्हणतात की मी कंत्राट बेसवर कामाला आहे आणि डॉक्टर साहेब ऑपरेशनसाठी आलते.
हो, ऐकलं की.
डॉक्टर त्याच्यात त्याच्यात त्यांनीच हे केलं की त्यांनी सांगितलंय की ऑपरेशनसाठी डॉक्टर साहेब आले होते. अशी तक्रार मी तुमच्या आधीचे जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांच्यापाशी मी निवेदनाद्वारे कळवलं.
दिली दिली, हो हो हो.
कळवल्यानंतर ना सर हे पत्र आलं त्यांचं. आता ह्याच्यामध्ये डायरेक्टली त्यांनी माझ्यावरती एक आरोप केला आहे, तिथं दिसत असेल तुम्हाला, सदर व्यक्ती व्यक्तिविरोधात एक कंपनीचा खंडणीचा गुन्हा दाखल आहे.
नाही, आत्ता त्यांनी दिलंय का नाही?
ऐका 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 ना सर, हे जुन्या पत्रावर सांगले,
हां, जुन्या पत्राचं.
त्यांना त्यांना
हां, जुनं पत्र पण आहे माझ्याकडे, माझ्याकडे मोबाईलमध्ये
त्यांनी जे जुनं जुनं पत्र दिलं होतं का नाही, हां काढा ना सर ते.
नाही, लिहिलेलं लिहिलेलं आहे जे आहे ते.
आहे, लिहिलेलं आहे.
हं.
नाही, लिहिलं होतं की त्यांनी.
तर त्यांनी माझ्या ऐका ना, माझ्यावर त्यांनी तो आरोप केला की माझ्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे किंवा काय. आता मी सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. असले राजकीय गुन्हे माझ्यावर अनेक दाखल झालेत आणि एकाही आजपर्यंत मला कोणत्याही गुन्ह्यात किंवा शासकीय कार्यालयात एक रुपयाचा सुद्धा दंड नाही आहे.
बरोबर आहे. हां,
एक रुपयाचा दंड, शिक्षा तर लांबच, पण एक रुपयाची सुद्धा मला शिक्षा कुठल्या गोष्टीत दंड म्हणून झालेली नाही सर. आता हा आरोप करणे, ऐका ना सर, ह्यांना माहीत आहे मी अनुसूचित जाती जमातीचा आहे, ह्यांना माहिती आहे.
नाही, हां हां,
बरं, मी दक्षता समितीवर सुद्धा काम करतोय, हे सुद्धा त्यांना माहीत असावं.
हो हो,
मग मी जर अनुसूचित जाती जमातीचा व्यक्ती प्रवर्गातून व्यक्ती जर असला, माझ्यावर जर असे लेखी स्वरूपाचे आरोप आरोप होत असतील तर मी या संदर्भात, म्हणजे हा आपल्या अखत्यारीतला विषय नाहीये, पण या संदर्भात मी कोर्टात जाणार आहे अर्ध नुकसानीच्या दाव्यासाठी.
कारण मी पाठवलेलं नाही, त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्या पत्रात नमूद केलेलं आहे ह्यांनी.
हो हो बरोबर आहे.
आता दुसरा एक मी कलेक्टर साहेबांना एक पत्र व्यवहार केला साहेब, की तुम हां तो प ते ते सुद्धा थोडंसं वाचून घ्या.
हो, आहे की तुमचं आहे माझ्याकडे. हां हां. तर तुम्ही एकदा वाचून घ्या.
नाही नाही साहेब, ऐका ना, तुम्ही वाचायचं, त्यांनी नाही वाचायचं, तुम्ही वाचायचं.
हां, बरं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल तुकाराम कदम, प्रहा केंद्र गिरवी यांनी स्वतःच्या फायद्यासाठी शासकीय मालमत्ता वापरल्याने त्यांचं निलंबन होण्याबाबत आपणास लेखी तक्रार निवेदनाद्वारे कळवत आहे की पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल तुकाराम कदम, प्रहा केंद्र गिरवी यांनी स्वतःच्या फायद्यासाठी शासकीय ॲम्ब्युलन्सचा वापर करत आहेत हे मला सामाजिक कार्यकर्ते अमरभाऊ झेंडे यांनी फोनद्वारे सांगितले. त्यावेळी मी ही बाब पाहण्यासाठी गेलो. त्यावेळी फलटण रिंग रोडजवळील सुविधा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या आवारात शासकीय ॲम्ब्युलन्स एम एच अकरा डी डी झिरो एकशे शेहेचाळीस ही गाडी आढळून आली.
ही गाडी आपली आहे का सर? शासकीय गाडी आहे ना?
ही गिर गिरवीची गाडी आहे.
हां, ओके.
त्यावेळी त्या ॲम्ब्युलन्सचा व्हिडिओ मी सनी घनश्याम काकडे स्वतः तयार केला. त्यावेळी त्या ॲम्ब्युलन्सचे कंत्राटी ड्रायव्हर यांचा ही व्हिडिओ केला. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की डॉक्टर कदम हे खाजगी ऑपरेशनसाठी आले होते. त्यावर शासकीय ॲम्ब्युलन्सवर आरोग्य विभागाने वरच्या बाजूला सातारा जिल्हा परिषद असे लाल अक्षरात लिहिले होते. ती ॲम्ब्युलन्स सुविधा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या आवारात उभा असल्याची व्हिडिओ बनवली आणि तालुका आरोग्य अधिकारी यांना पाठवली व त्यांना निवेदन दिले. त्या अनुषंगाने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल तुकाराम कदम, प्रहा केंद्र गिरवी यांनी खुलासा मागितला. त्यावर त्यांनी मान्य केले की ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी होती. महोदय, ही बाब खूप गंभीर आहे, कारण त्याच वेळेस एखादी गंभीर पेशंट, प्रेग्नंट महिला, ॲक्सिडेंट पेशंट, सर्पदंश पेशंट आले असते आणि गाडी अभावी त्यांना उपचार मिळाला नसता तर जीवितहानी झाली असती. त्याला जबाबदार कोण राहिले असते? महोदय, मी सामाजिक कार्यकर्ता आहे व अनुसूचित जाती जमाती उपविभागीय दक्षता समितीचा सदस्य आहे. जातीनं बौद्ध आहे हे माहीत असतानाही त्यांनी जो खुलासा दिला त्यामध्ये माझ्यावर खंडणी मागत असलेला आरोप केल्याबाबत याबाबत मी <coughs> मानहानीचा कायदेशीर दावा दाखल करणार आहे. महोदय, डॉक्टर अनिल तुकाराम कदम हे राजकीय लोकांना हाताला धरून अनेक वर्षापासून एकाच जागी नोकरीला आहेत. हे महाशय स्वतःच्या फायद्यासाठी शासनाचे वाहन, ऑपरेशन साहित्य खाजगी रुग्णालयात वापरत असतात. अनेक ठिकाणी ते ऑन ड्युटीवर असताना खाजगी रुग्णालयात जाऊन ऑपरेशन करत असतात. याबाबतची तक्रार जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांना ही दिनांक तीन दहा रोजी निवेदन दिले आहे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी तीस कॉल केले आहे. याचे सगळे पुरावे त्यांना त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवले आहेत, तरीसुद्धा कसलीही कारवाई होत नाही. महोदय, डॉक्टर अनिल कुमार तुकाराम कदम यांनी स्वतःच्या बायकोच्या व नातलगाच्या नावे करोडो रुपयाचा प्लॉट, जमीन व शेती घेतली आहे. या महाशयांचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र त्यांनी भरून दिले आहे. त्याप्रमाणे यांच्या सं संपत्तीची तपासणी करण्यात यावी. महोदय, आपणास हे निवेदन देत आहोत. पाच दिवसात कारवाईचे आदेश करावेत, अन्यथा संविधानिक मार्गाने आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. कळावे. जय हिंद.
आता त्याच्यात सर मालमत्ता विवरणपत्र, मला ह्यांच्या पर्सनली खाजगी विषयात जायचं नाही मी, नाही का?
हां, बरोबर.
पण शेवट माझ्या खाजगीत घुसल्यानंतर मी सुद्धा काही गोष्टी खाजगीत लिगली पद्धतीने संविधानिक मार्गाने जाणार सर. आता त्यांनी माझ्यावर आरोप केला, त्यांना कोणी माहिती सांगितली असेल किंवा त्यांनी माझ्या माझ्या काही खंडणीचा गुन्हा दाखल करायला लावले असतील, म्हणून मी आज सुद्धा आपल्याकडे लिगली व्हिडिओ रेकॉर्डिंगची मागणी केलेली आहे आणि संबंधित जी चर्चा आपली होती किंवा जी या ठिकाणी कारवाई चालू आहे चौकशीची, त्यासाठी मी व्हिडिओ मागितलेला.
बरोबर बरोबर.
आता त्याच्यामध्ये आपण मुद्द्यावर येऊ सर. त्यांनी मान्य केलं की तीन तास त्या ठिकाणी उभा होते. दुसरी गोष्ट की तुमच्याच जी रुग्णवाहिका आहे की त्याच्यामध्ये नंबर आहे, तर त्या नंबरची रुग्णवाहिकेचा जो कंत्राट बेसवर काम करणारा जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याला स्टार्ट टू एंड, म्हणजे असं नाही की व्हिडिओ पॉज केला नाही किंवा त्याला दमदाटी आम्ही केली नाही किंवा काय नाही, त्याला भैया दादा म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर त्याच्याबरोबर बोललो, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलंय.
हां.
बरं, मी त्याचं नाव सुद्धा कुठल्या गोष्टीत टाकलं नाही की त्याला आरोपी करावा का किंवा काय, कारण संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर खालचा कंत्राट बेसचा अधिकारी काय करणार आहे?
नाही नाही, पण आपण त्या ड्रायव्हरचा पण खुलासा घेणार आहे.
हो, शंभर टक्के खुलासा घ्या, माझ्याकडे पुरावा आहे सर.
कारण
मी आतापर्यंत तुम्हाला जेवढी माहिती सांगितली किंवा तुम्हाला माहिती पुरवली त्यात माझ्याकडे जर किंचित जरी माझ्याकडे काय असं तुम्हाला आढळलं तर माझ्यावर कायदेशीर पद्धतीने गुन्हा दाखल करा.
हां. नाही नाही.
पण पण ज्या पद्धतीनं पाच तास गाडी त्या ठिकाणी उभा होती सर, म्हणजे आता हे रुग्णालयातले जे साहित्य आहे, जे काही त्यांनी स्कोप वगैरे जे काय तिथं चेकिंगसाठी करण्यासाठी आणलं होतं, हे खाजगी आहे का सरकारी आहे सर?
हां हां हां.
साहित्य खाजगी आहे का सरकारी आहे?
साहित्य खाजगी आहे त्यांचं, पण ते सरकारी कॅम्पसाठी फिरतं सगळीकडं.
हां, ऐका ना, तसं काही जी आर आहे का यांनी किंवा मेन्शन केलंय का, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे का की माझं खाजगी खाजगी साहित्य मी शासकीय योज योजनेसाठी मी वापरू शकतो का म्हणून?
नाही, पण शासनाचं त्यांना पत्र आहे की कॅम्प कॅम्प करायचं.
दाखवा मला. कॅम्प करायचा आहे सर, खाजगी साहित्य वापरायचं आहे का मला दाखवा.
हां. खाजगी काय नाही साहित्य वापरायचं परवानगी.
मग दुरुस्त करायचे
नाही नाही, ते काय तसं क- नियमात नाही की आपण कुठलं पण वापरू शकतो साहित्य, त्याचं काय नाही.
मला पत्र दाखवा की तुम्हाला एक रुपयाचं झेरॉक्स आणायचं म्हणलं सर इथं तर तुम्हाला लेखी
साहित्य
बरोबर आहे की.
द्यावं लागतं, लिहावं लागतं, तुम्हाला एक कागद आणलाय बाहेरनं म्हणून.
हां, द्या द्या. हो हो. शंभर टक्के करायचं.
मग ही साहित्य वापरायची अथॉरिटी कोणाला दिली?
तसं पत्र देखील आहे आपल्याकडं.
नाही नाही, माझं मीच वापरतो.
हां, आता तुम्ही बघताय ते स्वतः मान्य करतात, ते स्वतःचं साहित्य स्वतः वापरतात.
हां, का स्वतः स्वतः वापरतात.
मला एवढंच म्हणायचं आहे की शासनाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही शासनाची कोणतीही मालमत्ता वापरू शकत नाही, त्याचं विद्रुपीकरण करण सुद्धा करू शकत नाही.
ते कसं झालंय की शासन आहे का नाही, तो लॅप्रोस्कोप आपल्याला पुरवलेला नाही तालुक्याला फलटणच्या.
सर, माझा प्रश्न तो नाहीये.
हां.
माझा प्रश्न हा हा आहे की तुम्हाला स्वतःच्या खाजगी मालकाचं साहित्य वापरायची परवानगीचं पत्र दिलेलं आहे का?
आहे. नाही नाही, त्यांची संमती म्हणजे आपल्याला कुठलंही साहित्य वापरता येतं, जर समजा ते फुकट वापर वापरत असलं तर. जर समजा त्याचं भाडं देत भाड्याने आपण घेतलं तर त्यासाठी आपण डी एच ओची किंवा सी ओची आपण परवानगी घ्यावी लागते.
खाजगी
जर समजा भाड्याने नसेल किंवा सतत म्हणजे ते वापरत असेल, ऑफ चार्ज, तर त्याला काय परवानगीची गरज लागत नाही.
आता ते असं लेखी आहे का?
हो हो.
मला शासन परिपत्रक सांगा, तो नंबर द्या किंवा असेल तर मला दाखवा.
असेल तर तुम्हाला देतो मग, असेल तर देतो तुम्हाला मी.
हां.
हां, दुसरी गोष्ट, आता ते साहित्याचं झालं. गाडी एवढे एवढ्या वेळ जी तिथं उभा होती पाच तास, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, टोटली रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मिनिटाला मिनिटाची रेकॉर्डिंग आहे.
हो आहे.
त्यांनी त्याच्या खुलासामध्ये सांगितलं की दोन ते अडीच तास गाडी उभा होती. सर, माझा एक प्रश्न आहे की अशाच पद्धतीनं जर इमर्जन्सीला गाडी लागली, जर ती ॲम्ब्युलन्स इमर्जन्सीला लागली, एखादा पेशंट असेल, सर्पदंश असेल, महिला प्रेग्नेन्सीचा प्रॉब्लेम असेल किंवा हायवे रोड आहे, फलटण लोणंद हायवे रोड आहे, ॲक्सिडेंट झाला असेल, तर असं अशासाठी जर पेशंटला गाडी लागली तर ती गाडी जर टायमिंगला नाही मिळाली नाही तर एखादं पेशंट दग दगवू शकतं ना सर?
नाही, ते कॅम्प
ॲथॉरिटी कुणी दिली? खाजगी रुग्णालयात सरकारी गाडी नेण्याची ॲथॉरिटी किंवा पत्र साहेबांना कुणी दिलं?
पत्र नाही तसं कोणी दिलेलं आहे अथॉरिटी तर.
हां, असं बी आहे का? का तुमच्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे का की पर्सनली जर साहित्य माझा खाजगी साहित्य असेल तर मी ती गाडी सरकारी गाडीत नेऊन एखाद्या ठिकाणी रिपेअर करीन, असं का आहे का कायद्यात?
ते चिंचनेर कॅम्पवरून येताना, कॅम्पला आता जर समजा सात तास लागले तर येता येता मध्ये थांबलं तर त्याला ते दुरुस्त करण्यासाठी पुढचे कॅम्प जर समजा बिघडत असेल किंवा अडचण येत असेल तर ते थांबवून ते दुरुस्त करण्याची आमची जबाबदारी असते.
तसं पत्र आहे का तुमचं? सर, तुमचं कार्यालय फलटणमध्ये आहे किंवा संबंधित तुमचा कार्य ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, ज्या ज्या गावामध्ये तुम्ही काम करता, साहित्य सोडून गाडी तिथं जाऊन लावली असती, इमर्जन्सीला लागत असतं कोणाला किंवा काय, म्हणजे वेळ सांगून येत नाही. तुम्ही गाडी घेऊन गेला असता, साहित्य न्यायला परत गाडी आली असती. ए टू टाइम एका ठिकाणी पाच तास गाडी का उभा केली? त्याचं उत्तर पाहिजे मला सर.
आता जर समजा येताना आपलं इथं वाटेत ते डिझेल वाया घालवण्यापेक्षा जागेवर थांबून रस्त्यात ते दुरुस्त करणं संयुक्तिक वाटत होतं. आणि जर समजा पेशंट इमर्जन्सी आला असता तर दहा मिनिटात त्या ठिकाणी गाडी कुठल्या परिस्थितीत
हा सर, सर तुम्ही पाच तास तिथं उभा, साहित्य रिपेअर करताना पाच तास सर, सर तुम्ही तिथं होता. आज जाण्यापासून त्या बाहेर येण्यापर्यंतची माझ्याकडे
जर सम ते जर समजा पेशंट जर समजा गिरवीत इमर्जन्सी आला असतं तर दहा मिनिटात त्या ठिकाणी गाडी पोच पोच झाली असती.
पण द त्या पेशंटकडे दहा मिनिटं बी नसते, एका मिनिटात सुद्धा जीव जाऊ शकतो, एका मिनिटात सुद्धा सर जीव जाऊ शकतो, एका सेकंदात जीव जाऊ शकतो.
पण मग ते त्याला
नाही नाही, तुमचं सगळं खरं आहे.
नाही नाही त्यासाठी आपल्याला ते गाडी ॲम्ब्युलन्सनीच आपल्याला कॅम्प करा करावे लागणार होते. त्याच्यामुळं जर समजा एका मिनिटाचं जर म्हटलं तर मग कॅम्पच होणार नाहीत, मग ती गाडी तिथं कंटिन्यू थांबावं लागणार आहे ना.
सर, माझा प्रश्न तो नाहीये, माझा प्रश्न काय आहे,
तोच आहे की तुमचं म्हणणं आहे की चार चार तास, पण आता सकाळपासून गाडी जर समजा बाहेर गेलेली आहे तर मग <clears throat> ती गाडी ती त्या ठिकाणी उपलब्ध थांब राहू शकत नाही ना. कॅम्पसाठी आपण ती गाडी वापरतो.
सर तुम्ही कॅम्पसाठी वापरताय बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये जे साहित्य जे आहे का नाही सर, ते तुम्ही ऐका ना सर, हे उत्तर माझ्या मते अयोग्य आहे, कारण त्यांनी त्यांच्या बचावासाठी ते उत्तर देत आहेत, पण मी माझ्या माझ्या आरोपामध्ये मी याचं खंडन करतोय की झालेला प्रकार हा निंदनीय आहे, त्यांनी तो ऍक्सेप्ट करावा, मी थांबाय तयार आहे.
साहित्य कॅम्पसाठीच कॅम्पसाठीच वापरलेलं असतंय. नाही, तुम्हाला योग्य वाटत
नाही नाही, त्यांनी म्हटलंय की हे असलं कृत्य पुन्हा होणार नाही, गैरवापर होणार नाही, याचा आम्ही खबरदारी घेऊ.
हा हा हम्म.
आता आत्ता पत्र दिलंय ना, त्याची प्रत नाही आत देणार की तुम्हाला ही कॉपी, हे आम्हाला दिलंय ना, तर हे नाही दे देणार की तुम्हाला माहितीसाठी.
हा मला कॉपी नाही ना दिली त्याची, मला कॉपी दे की. हम्म, हम्म. नाही पण माहितीसाठी मला एक कॉपी तुम्ही देऊ शकता ना, कारण त्यांनी काय म्हटलं ती मला मला बोलायलाच काय नाही.
नाही, वाचा ना, ठीक आहे, वाचा, काय अडचण नाही.
तुम्हीच वाचून दाखवा म्हणजे माझ्या लक्षात येईल.
प्रति तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती फलटण. विषय समी घनश्याम काकडे यांनी सव्वीस दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या तक्रारीबाबत. माननीय महोदय, वरील संदर्भ विवेचना आपणास कळवण्यात येते की दिनांक पंचवीस नऊ पंचवीस रोजी मी सकाळी गिरवी येथून सातारा तालुक्यातील चिंचवंदर येथील लॅप्रोस्कोपिक कॅम्प करण्यासाठी गेलो होतो. दुपारी एक वाजता कॅम्प संपून पुन्हा फलटणकडे निघालेलो. कॅम्पसाठी लॅप्रोस्कोपिक साहित्य नेण्यासाठी क्राय केंद्र गिरवी रुग्णवाहिका एम एच अकरा डी डी झिरो एकशे सोळा घेऊन गेलो होतो. परंतु लॅप्रोस्कोपिक मशीनचे सर्व्हिसिंग करणे कामी लॅप्रोस्कोपिक मशीन कंपनीचा टेक्निशियन सुविधा हॉस्पिटल येथे आलेला होता. त्यामुळे परत गिरवीला जाताना गाडी फलटण येथे थांबून लॅप्रोस्कोपिक साहित्याची दुरुस्ती व सर्व्हिसिंग करून घेणे गरजेचे होते. सदर टेक्निशियन गिरवी येथे येऊ शकत नव्हता, त्यामुळे सुविधा हॉस्पिटल येथे थांबावे लागले आणि लॅप्रोस्कोपिक मशीनची योग्य दुरुस्ती झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी ते ऑपरेशन थिएटरमध्ये जोडून पाहणी करणे गरजेचे होते. म्हणून वाटेत सुविधा हॉस्पिटल फलटण येथे साधारण दोन ते अडीच तास गाडी थांबवण्यात आली होती. सदर व्यक्तींचा गैरसमज झालेला असून गिरवी किंवा तरडगाव येथून कोणताही रुग्ण तेथे ऑपरेशनसाठी आणलेला नव्हता. तसेच या कामी रुग्णवाहिकेचा सुद्धा गैरवापर केलेला नाही. कॅम्पवरून येताना लॅप्रोस्कोपिक साहित्याची दुरुस्ती करणे आवश्यक असल्याने त्या ठिकाणी रुग्णवाहिका थांबवण्यात आलेली होती. या प्रकरणात कोणतीही चुकीचे कृत्य केलेले नाही. तसेच यापुढील कालावधीत रुग्णवाहिकेचा कोणताही गैरवापर होणार नाही याची खबरदारी घेऊ. तरी दिलेली तक्रार गैरसमजातून झालेली असावी.
गैरसमजातनं माझ्याकडे पुरावे आहेत ना, गैरसमज काय त्यातनं झाला सर? मी तुम्हाला पुरावे सादर केलेत.
नाही, तुमचा व्हिडिओ आलाय की आम्हाला.
हा मी अजून ते मी सोशल मीडियाला सर म्हणजे खरं सांगतो, मी सोशल मीडियाला दिलं नाही, न्यूजला दिलं नाही. मला ह्या तुमच्या एका प्रश्नानं म्हणजे माझं मन इतकं दुमकावलंय का नाही सर की म्हणजे ते भरून निघायचंच नाही.
पण तुम्ही
ऐका ना सर, ऐका ना, मी तुम्हाला फोन केला, खरं सांगा सर, म्हणजे तुम्ही मला वडीलधार आहात, तुम्ही बी आहेत सर बी वडीलधारेच आहेत, मी तुम्हाला फोन केला
पण हां. नाही मला
हा किंवा मी तुमच्याकडे कुठल्या गोष्टीची मागणी केली?
नाही.
खरं म्हणजे स्पष्ट सांगा सर, काय कॅमेरा इन कॅमेरा आहेत, खरं सांगा सर, मी तुम्हाला फोन केला का?
आता नाही, मग तुम्ही ज्या माझं पण माझं माझं पण एक प्रश्न घ्या.
मी ऐका ना सर, माझ्या प्रश्नाचं उत्तर, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो की.
हे ज्यावेळेस मी लिह लिहितो त्यावेळेस तुमचा व्हिडिओ तयार केला होता, तुम्हाला पाठवलेला, ते आम्हाला ऐकून दाखवलेलं आहे त्यात तुम्ही दलाल वगैरे असे शब्द वापरलेले, ते सुद्धा काय बरोबर नव्हते ना.
हां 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 हां
मग तुम्ही ती खात्रीशीर खात्री नाही ना, मग नाही
बोला सर, माझ्या भावना होत्या त्या. मी शब्द जो ऐका ना सर, तुम्ही सुशिक्षित आहे, मी अडाणी आहे, ह्याच्यात फरक आहे.
नाही नाही तो
तुमच्या बोलण्यात ऐका ना सर, तुम्ही जसं शुद्ध बोलू शकता तसं मी नाही ना शुद्ध बोलू शकत, मी गावरान आहे.
तो नाही नाही ते त्याला काय हे नाही. तुम्हाला कोर्टात जर समजा म्हटलं की मला हा नियमच माहीत नव्हता, तुम्ही दलाल म्हणू शकताय.
ऐका ना, मी हां
मग आम्ही हे आरोप ठेवायला मग आम्हाला सुद्धा काय अडचण
हो का? म्हणजे तुम्ही जाणून बुजून म्हणजे माहिती असताना ठेवले आरोप.
जा नाही नाही तुम्ही आम्हाला किंवा आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना तुम्ही दलाल म्हटला, तिथे एक खात्री करायची होती की कुठला पेशंट आणलाय का आणलाय का नाही, किंवा कुठले आतापर्यंत चार हॉस्पिटलची चौकशी करायची ह्याच डॉक्टरांच्याकडून किंवा फलटण तरडगावमधून कुठले पेशंट या ठिकाणी कुठला संदर्भ, एका पेशंटचं नाव सांगा तुम्ही.
हां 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 हां
आतापर्यंतच्या समजा दोन वर्षात एक पेशंटचं नाव सांगू शकताय का?
सर
नाही नाही दलाल म्हणायच्या वेळेस तुम्ही एक निदान चार दोन पेशंटचे नावं पाहिजे होते तुमच्या.
हां बरं, त्या ह्या तुमच्या ह्या तुमच्या आरोपाचं खंडन करतो की मी, झालं असलं तर मला सांगा, तेच तेच प्रश्न रिपीट करू नका सर.
नाही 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 तो नाही रिपीट होत.
मला यांच्याशी बोलायचं नाही. मी काय म्हणतोय की हा ते त्यांनी जे
हां, बोला तुम्ही, बोला.
नाही, फक्त दोन वर्षात दोन वर्षात एकही पेशंट
मला म्हणले की बाबा दलाल शब्द वापरला, हा ऐका, दलाल शब्द हा कायद्यात गुन्हा आहे, मला दाखवा. I P सीच्या तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये दलाल, ऐका सर, ऐका, मी या सरांना बोलतोय, I P सीच्या तीनशे पंच्याण्णव, मुंबई पोलीस ऍक्टच्या तीनशे पंच्याण्णव, संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये दलाल हा या शब्दाला गुन्हा आहे किंवा दलाल हा शब्द वापरू नये अशा कायद्याच्या चौकटीत कुठल्या कायद्यामध्ये असेल तर मला दाखवा सर.
पण ते तुम्ही आप
मी ज्या वेळेस चिडलो की त्यावेळेस त्यांच्या जो ड्रायव्हर होता त्यांनी तुम्ही व्हिडिओ बघितलेले, त्या व्हिडिओमध्ये स्वतः ते सांगतात, मी सांगत नाहीत ना, मी सांगत नाहीये. त्याच्यामध्ये डॉक्टर सांगतोय की ड्रायव्हर सांगतोय की गेल्या पाच तासापासून
पेशंट जर समजा कुठून आणला असेल, पेशंट पेशंट आणलाय का कुठून
सर तुम्ही खाजगी
नाही.
आणलाय का? पण नाही नाही एक सुद्धा पेशंट
रुग्णालयात जाऊन ऑपरेशन केलं सर, केलं हो म्हणा, मी विषय संपून टाकतो, म्हणजे हो म्हणा किंवा नाही म्हणा तर तुमचा प्रश्न आहे. पण तुम्ही जर केलेला असेल का नाही, आता कसं ऍक्सेप्ट केलं तुम्ही की बाबा गाडी आणली होती, चला या गोष्टीचा विषय मी थांबवतो, असं ऍक्सेप्ट करा की परत तुमच्याकडून अशा ऑपरेशनच्या ह्याच्या गोष्टी होणार नाही.
हा नाही नाही माझ्याकडून नाही नाही आता आम्ही कानाला खडा लावलाय की आम्ही जेवायला सुद्धा ती गाडी म्हणजे येताना सुद्धा थांबवणार नाही, एवढी काळजी घेऊ. आणि
नाही, पण ते सदर दिवशी तुम्ही ऑपरेशन करायला गेलता का तिथं?
हो हो ते
हा
नाही नाही, त्या सुविधाला.
तुम्ही
ऐका ऐका सर, ऐका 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 सर, सर ते त्यांच्या तोंडात
ऑपरेशनला चिंचनेर वंदन
नाही नाही
बी हो आले, तुम्ही डबल
नाही
नाही,
रिपीट प्रश्न
चिंचनेर वंदनला गेलतो
सुविधा हॉस्पिटलला ऑपरेशनला गेलता का?
ऑपरेशनला नाही हो, साहित्य नेलतं तिथं, आमचं साहित्य दुरुस्त करायचं होतं, इथून मुंबईला पाठवणं.
ते ऐका सर, ते आता हो म्हणले,
आणि नाही नाही ते
नाही नाही, ते चिंचनूर मंदिरला कॅम्प हा, होऊ दे की नाही.
तुमच्या समोर हो म्हणले, रेकॉर्डिंग होते, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं हा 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 हा
मी विचारलं की त्यांना की त्या सुविधाला ते ऑपरेशन करायला गेलते का, एवढा माझा प्रश्न होता.
मी स्वतः म्हणत नाही, कारण त्या ठिकाणी पेशंटचा नातलग बी मी नाहीये किंवा मी स्वतः पेशंट नाहीये.
हां.
त्या ठिकाणी असणाऱ्या ह्यांच्याच ड्रायव्हरनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता त्या ड्रायव्हरला काय बोलून सांगितलं असेल किंवा पण माझ्याकडे त्यावेळेचा व्हिडिओ आहे ना सर.
नाही नाही, असू दे की व्हिडिओ.
हा
आम्हा तुमचा पुरावा आहे त्याला आम्ही नाकारत नाही काय, जो
आता
हा हो हो
आहे तुमचा पुरावा आहे तो, पण तो जो लेखी काय देणार आहे की नाही आम्हाला, तो आता देईलच, तो ये- येईल आता ना.
हो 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 बिनधास्त सर.
तो जर तो जो काही लेखी देईल आणि हा देईल त्याच्यावर आपण.
हा या गोष्टी मला माहित होत्या, त्याच्यामुळे त्यांना बोलवण्यापासून नाही का सर, त्यांना बोलवण्यापासून ते त्यांची गाडी बाहेर जाईपर्यंत आणि त्यांची गाडी बाहेर जाऊन मी स्वतः पलीकडे जाईपर्यंत तिथं सिटी सीसीटीव्हीत राहतच, मी त्यांच्याशी पूर्ण संपर्क केलेला नाही. म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना की मी व्हिडिओ ऐका ना सर, की मला माहित आहे की आरोप होणार, ह्याच्यामध्ये मला चुकीचा ठरवलं जाणार, त्याच्या अनुषंगाने मी काय केलं की मी ती व्हिडिओ सुरुवात केली त्यांना एंट्रीची.
नाही नाही. हां.
मग त्यांना म्हणलं तुम्ही जावा, ते गाडीत बसले, गाडी घेऊन गेले, मी गाडीपर्यंत गेलो, साहित्य काय काय भरलंय त्याची व्हिडिओ काढली आणि मी तिथनं बाहेर पडलो, त्याची सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे. मी त्यांना दमदाटी करून विचारलं नाही. ह्यातला मुद्दा काय होतोय की मी त्यांना दमदाटी करून कुठला प्रश्न विचारला नाही किंवा त्याचं उत्तर घ्यायला मी भाग पाडलं नाही. हे माझ्या माझ्या मते आहे सर.
ऐका, आता आम्ही ते सुविधा जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलला लेखी पत्र व्यवहार करू. सदर ठिकाणी कदम सरांनी जाऊन ऑपरेशन केलंय का नाही हे लेखी स्वरूपात आम्ही
सर ऐका ना सर,
नाही, त्यांचे
उत्तर घेऊ.
ऐका ना
हां हां, नाही नाही.
रेकॉर्ड बघा ना,
सर, मला काय माझा प्रश्न काय आहे की
हां.
रेकॉर्ड त्यांचे.
पुरावा जो आहे, ऐका ना सर, माझा माझा तरी दोन मिनिटं ऐकून घ्या.
हां, बोला की, बोला तुम्ही.
जो पुरावा आहे तो पुरावा मी सादर केलेला आहे, तो पुरावा माझा नाही, तर त्यांच्या संबंधित असणारा त्या ड्रायव्हरचा आहे, पहिला मुद्दा.
हां. ड्रायव्हरचा आहे, बरोबर आहे. हो हो.
दुसरा मुद्दा सर की मी त्या ड्रायव्हरला किंवा सरांना फोन केला नाही किंवा दमदाटी केली नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये माझ्याकडे जो पुरावा आहे त्या पुराव्याच्या अनुषंगाने मी नंतरनं व्हिडिओ बनवली, त्याच्यामध्ये माझी भाषाच गाव गावरान आहे सर.
नाही नाही केली, नाही केली. हां. हां.
माझं दहावी शिक्षण आहे, त्यामुळे माझी भाषा गावरानच आहे. हां, सरांना सरांना माझ्यामुळं असं काहीतरी माझ्या एखाद्या आरोपामुळं सरांना काही त्रास होईल असं बी मी त्याच्यात आरोप केला नाही. आता सरांना म्हणतात की दलाल, दलाल तर आता तुम्ही सांगा, गायांचा व्यापार करणारा दलाल म्हणतात, गाडींचा व्यापार करणारा दलाल म्हणतात, सगळ्यांनाच म्हणतात ना.
नाही.
ऐका ना सर, मी तुमच्याशी नाही बोलत, प्लीज विनंती सर, मी तुमच्याशी नाही आहो बोलत, मी माझ्या सरांना सांगतोय. बोलत असताना मला जर माझ्या उत्तर मला प्रश्न ठेवायचा अधिकार नसेल तर मी जातो सर,
नाही नाही, बोला की तुम्ही.
मी सर तुम्हाला नाही बोलत प्लीज. तर हा विषय काय होतोय सर की मी कोणत्याही त्यांना त्यांना त्यांची प्रतिमा खराब होईल किंवा त्यांना काय त्रास होईल असं मी कोणत्याही गोष्टीचं अनलिगली पद्धतीने खंडन केलेलं नाही.
किंवा त्यांच्यावरती तसे आरोप केले नाही. जे शब्द लिगल आहेत म्हणजे माझ्या, आता तुम्ही सुशिक्षित आहे सर, तुम्ही एज्युकेटेड आहे, तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही सुशिक्षित बोलता, तुमच्या ह्याच्यात. माझ्या दैनंदिन जीवनात त्या प्रश्न त्या शब्दाचा अर्थ आम्ही रोज करतो एकामेकाला, मित्र मित्र सुद्धा म्हणतो, म्हणजे मित्र मित्र सुद्धा तो शब्द आम्ही वापरला जातो. म्हणजे ह्यांना मुद्दामून सरांना त्रास होईल अशासाठी मी तो शब्द वापरलेलाच नाही. आणि तो शब्द वापरला त्याच्यात कोणत्या कलमात लिहिले सर की त्याच्या तो शब्द वापरला तर गुन्हा दाखल होईल? तसं काय असेल तर माझ्या होऊ द्या गुन्हा, सरांनी करू द्या गुन्हा दाखल.
एवढ्या काय आम्हाला कलमांची माहिती नाही बरं का. तुम्ही म्हणताय कलम, पण आम्हाला एवढे कलमांची माहिती नाही आहे.
सर आमचा रोजच आहे हो सर, आम्ही चळवळीच आहे हो, आरोपी नाही सर, आम्ही चळवळीचं कार्यकर्ते आहोत.
हां, नाही आम्हाला आम्हाला माहितीच नाही. हां, आता ह्यांनी जे लेखी दिलंय त्या ड्रायव्हरचं जे काही लेखी येईल त्याच्यावर मी माझा अहवाल पाठवून देईल, त्याची एक प्रत आपणास सादर करेल.
हो, आता त्यांनी एक दिलेली प्रत मला पाठवून द्या,
हां, देतो तुम्हाला हे पाठवून. हां
म्हणजे दिलेली झेरॉक्स काढून तर बरं होईल.
हां, देतो की झेरॉक्स काढून, एक झेरॉक्स काढून द्या त्यांना. हां, चालतंय मग, या तुम्ही मग. हां, ल आज आज उद्या आम्ही तयार करून पाठवतो आणि एक प्रत तुम्हाला देतो.
चालेल, मला कधी कळेल? हां, आता म्हणजे ड्रायव्हरचं उत्तर घेताना बी तो व्हिडिओ बघून उत्तर घ्या, जो तुम्हाला पुरावा म्हणून पाठवलाय का नाही.
कुठला? हा, तो व्हिडिओ बघूनच.
आणि मला म्हणजे तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे, हां आलेत ना, घ्या की त्यांना बी कॅमेऱ्यात बोला,
ड्रायव्हर आलेत की. हो.
हा, नाही त्यांचं लेखी.
असू दे काय ठीक आलंय मला कळू दे ना सर.
हा, बघू दे की.
बोला.
कुठे राहुल तो? हा,
माझं झालं ना, काय आणखीन काय रेकॉर्ड?
आले होते इथं, थांबले होते आता.
करा सर, ड्रायव्हर आले असेल तर म्हणजे विषय संपून जाईल ना, मला मला बी कळेल ना काय.
राहुल आलाय का बघू दे. भैया, राहुल आलाय का? हा,
मग आलं ते.
आलं होतं की मगाशी.
इथं आले होते की थांबले होते इथं?
का माझं इकडं लक्षच नव्हतं.
कट करू का?
नाही राहू दे सर, मला उठून जाऊ द्या, मग कट करा, कारण परत आरोप व्हायचं काहीतरी.
नाही नाही नाही, आहे चालू
नको नको सर, कसं असतंय कायद्याची चौकट आम्हाला बी माहित आहे नाही का. हो हां हो, तुमच्यावर नाही सर, तुमच्यावर प्रेम आहे माझं, असं काय बोलतो.
चालू आहे. तुमचा विनंतीचा मान ठेवूनच आम्ही ते चालू करायला बरं. हा, नाही नाही, तसं नाही आहे. आम्हाला काय सरांची पण बाजू घ्यायची नाही, जी काय वास्तविकता आहे ती मांडायची आम्हाला.
हो, कारण मी प्रूफली मांडले तसं त्यांनी प्रूफली मांडू द्या.
फक्त आता ते सुविधा हॉस्पिटलचं पत्र यायला अवकाश लागेल मला.
ऐका ना सर, सुविधा हा माझा प्रश्नच नाही.
हां, नाही पण मला खात्री करून घेतली पाहिजे की नको की बाबा हे सर तिथं ऑपरेशन करायला गेले होते की नाही.
नाही नाही, तुम्ही करा, तुम्ही तुम्ही करा की सर. हो हो, तुम्ही वरिष्ठ का हे वरिष्ठ आहेत?
आम्ही समकक्ष आहे.
मग आता या ह्या ह्याची चौकशी वरिष्ठांनी केली पाहिजे सर.
नाही, बरोबर आहे की आम्ही वरिष्ठांना आता मी सुचवणार, त्याच्या वरिष्ठ जे काही का कारवाई करतील ते करतील.
हां हां
आता ह्या पत्राच्या अनुषंगाने, ड्रायव्हरच्या पत्राच्या अनुषंगाने, तुमच्या व्हिडिओच्या अनुषंगाने, त्या पत्राच्या अनुषंगाने जे काही असेल ते मी अभिप्राय माझा कळवणार.
हां हां
तुम्ही परत ह्याच्या विरोधात वरिष्ठांकडे मांडू शकता.
नाही, मी जाणार सर, सर मी जाणार.
हां,
माझा एक त्या चुकीच्या आरोपामुळे मी जाणार, मी शेवटपर्यंत लढणार सर.
नाही ते आता
मी मा म- काय जरी झालं ह्याच्यात तर मी शेवट कायदेशीर मी संविधानिक मार्गाने शेवटपर्यंत लढणार सर या प्रकरणात.
माझं माझी सरांची चर्चा झाली होती त्यानंतर ना, तर म्हटले मी गैरसमजातून आरोप केला तो, पण आता ते
हो हो. हां हां. सर, मग मी दलित आहे हो, मी दलित आहे.
हां नाही असू दे की दलित.
आणि अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये तुम्ही माझी म्हणजे माझ्या संदर्भात चुकीची टिप्पणी बी करू शकत नाही किंवा माझ्या संदर्भात लेखी तुम्ही देऊ शकत नाही, माझा अपमान करू शकत नाही. या एका वाक्यामुळे सर मला दोन दिवस झोप नाही. आणि त्याच्या माझा अपमान काय झालाय की ह्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांपाशी माझ्या संदर्भात लेखी स्वरूपाचं दिलंय सर.
हां नाही मला ते
त्याच्यामुळे कसं होतंय, मी म्हणजे हा विषय गौण आहे की मी मी या संदर्भात कोर्टात जाणार तर जाणारच आहे, नाही का?
नाही अहो बरोबर आहे, तुम्ही जावा, तुमचा अधिकार तुम्हाला जे काय करायचं ते करा, आम्ही काय तुम्हाला नाही म्हणणार नाही.
हां हां
फक्त माझी यांची जेव्हा चर्चा झाली ना त्या संदर्भात, तेव्हा तर म्हटले की मी टेन्शनमध्ये होतो आणि ते लिहिलं, पण आता ते तुम्ही आहे का नाही.
हां हां.
बरं, आता ते त्यात असं झालं, पंचवीस तारखेला आपण सकाळी चिंचनेर वंदन कॅ कॅम्पला आपण गेलेलो.
हां
आता त्याच्यानंतर मग दुपारी आलो. दुपारी आपली ही गाडी ॲम्ब्युलन्स ह्याची गिरवीची गिरवी पी एस सीची होती.
एक झेरॉक्स सांगाव त्याला ह्यांचे हे या पत्राचे आणून
आपल्या आपल्या प्राग केंद्र तरड तरडगावची ॲम्ब्युलन्स गेले तीन चार महिने ते दुरुस्तीला आणि त्याचं काम चालू
देतो देतो
एक मिनिट
असल्यामुळं
मग याची एक झेरॉक्स दे रे.
आता काम चालू चालू आहे. आता आपल्याला डी एच ओच्या वरून
सर, मला ह्यांचं मालमत्ता विवरण पत्र जे भरलेलं आहे का नाही त्याची सुद्धा थोडीशी माहिती पाहिजे.
वरून आता मध्ये मध्ये बोलू नका, मी आता
वार्षिक मालमत्ता मालमत्ता विवरण पत्र आहे का नाही?
मालमत्ता विवरणपत्र आहे की नाही
हां, नाही मी माहिती अधिकाराच्या पत्रामध्ये देतो.
माझ्याकडे नसतं, जिल्हा परिषदेला
हां
बरं आता
असतं.
बर.
हे मी माझं क कंप्लीट करू द्या ना माझं.
हां
आणि त्याच्यानंतर आपलं तरडगाव मार्गे आपण गे गेलेलो.
हां
तरडगाव मार्गे आल्यानंतर त्याचा जो ड्रायव्हर आहे शेख काझी, त्याला थोडंसं पोटात दुखल्यासारखं वाटत होतं आणि हे साहित्य हलवायचं असल्यामुळं त्याला राहुलला आपल्या बरोबर घेतलं.
हम्म हम्म
आता हे काय माहिती या राहुलला नसावी, म्हणजे आपण सुविधाला
हम्म
राहुल कंत्राट बेसवर कामाला आहे का नाही?
म्हणजे सा थांबा दोन मिनटं पाच मिनटं आता आता मी मध्ये बोललो
दोन मिनिटं आता ह्यांचं आलं की आपण थांबा.
मी एक प्रश्न विचारतोय हो.
नाही नाही एक पाच मिनटं. राहुल कंत्राटी ड्रायव्हर आहे.
हां बस तेवढंच, बाकी नाही.
हां, राहुल कंत्राटी ड्रायव्हर आहे. जिल्ह्यातील बरेचसे ड्रायव्हर हे कंत्राटी आहे. आपल्या सात फलटण तालुक्यातले सहाचे सहा ड्रायव्हर हे कंत्राटी आहे, एकही ड्रायव्हर परमनंट नाही.
कंत्राटी कंत्राटी
मग त्याच्यानंतर त्याला घेऊन म्हणजे साहित्य शिपाई नसल्यामुळं साहित्य खाली वर चढवायला ते आपल्याला ते माणूस बरोबर असावा म्हणून त्याला घेऊन ते काजी आणि ते बरोबर ते दोघं आले. आता आल्यानंतर तिथं आपलं हे काम चालू काम चालू झालं. ह्यांनी साहित्य तिथं लिफ्टपर्यंत पोचवलं. लिफ्टवरून ते बाकीचा त्यांचा ड्रायव्हर ह्यांनी तिथपर्यंत पहिल्या मजल्यापर्यंत नेलं असेल आणि त्याच्यानंतर मग हे परत त्याच्यानंतर तिथं खाली खाली बसले असतील किंवा तिथं वर कुठंतरी वेटिंगला वगैरे बसले असतील. परत त्याच्या साधारण दोन तीन तासाच्या अवधीनंतर आम्ही खाली आलो. खाली माझं मी हे काम झाल्यानंतर माझं मी निघून आलो. हे ड्रायव्हर आणि ह्या राहुल ड्रायव्हर आणि काजी हे नंतर मग ते गाडी घेऊन परत आले. मग नंतर त्यावेळेस त्यांनी कळालं की हे असं असं झालंय. मग तीन चार दिवसानंतर तुमच्या ह्याच्यात ते ते व्हिडिओ मला दाखवण्यात आला. त्या त्या व्हिडिओमध्ये त्यात ब आरोप आपल्या प्राथमिक
चालतंय सर, येऊ का? Thank you. चला आपलं
आपल्या पी एस सीवर बरेच गंभीर आरोप करण्यात आले होते. त्याच्यामुळे मी मी त्या पद्धतीचा.
हे बघू थोडा फोटो काढू.
बंद करू, बंद करू.
हं? हा, ये ना इथं, आपण जाऊया. सर, वेळ दिल्याबद्दल आभार आहे. Thank you. एकच मिनिट, बंद केलं ना?
व्हिडिओ चालू.